तुळ राशी. तुळ राशीचे चिन्ह तराजू आहे. तराजू म्हणजे समतोलपणा. या राशीच्या व्यक्तींमध्ये संतुलित स्वभाव जन्मजातच असतो. या राशीच्या व्यक्ती नेहमी इतरांशी सुसंवाद प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करतात. या राशीच्या व्यक्ती हुशार व मुत्सद्दी असतात, त्यामुळे कोणतीही परिस्थिती हाताळण्याचे कौशल्य यांच्याकडे असते. आर्थिक बाबतीत वर्षाची सुरुवात फारशी चांगली होणार नाही. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी तुम्हाला तुमच्या जोडीदाराचे पूर्ण सहकार्य मिळेल. मार्च एप्रिल नंतर चौथ्या स्थानातील गुरुच्या प्रभावामुळे तुम्हाला चांगली आर्थिक प्राप्ती होईल. व्यवसायात अधिकचा फायदा होईल. नोकरदारांसाठी इन्क्रिमेंटच्या संधी येतील. जमीन, वास्तू, वाहन इत्यादींमध्ये गुंतवणूक केल्यास पुढे जाऊन फायद्याचे ठरू शकते. परंतु शेअर बाजारामध्ये सावधगिरीने गुंतवणूक करावी, नाहीतर नुकसान होण्याची शक्यता आहे. या वर्षी सातव्या स्थानात गुरु आणि शनीच्या एकत्रित भ्रमणामुळे नोकरीच्या व व्यवसायाच्या ठिकाणी मनासारख्या गोष्टी घडतील. एप्रिल मे नंतर विरोधकांकडून तुमच्या कामात अडथळे निर्माण होऊ शकतात, परंतु सहाव्या स्थानातील राहूच्या प्रभावामुळे आपण त्यांच्यावर मात करू शकाल. व्यवसायात काहीतरी नवीन योजना आणल्यास फायद्याचे ठरेल. मे पासून गुरुच्या आठव्या स्थानातील प्रभावामुळे व्यवसाय किंवा नोकरीमध्ये खूप सन्मान आणि नफा मिळेल. यावर्षी परदेशाशी संबंधित तुमची कोणतीही कामे पूर्ण होऊ शकतात. हे वर्ष स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय अनुकूल असेल. सहाव्या घरात राहूच्या प्रभावामुळे शिक्षणास चांगली गती मिळेल. अभ्यासात जास्तीची मेहनत घेतल्यास त्याचे योग्य फळ आपल्याला यावर्षी मिळेल. शिक्षण पूर्ण करून नोकरी शोधणाऱ्यांसाठी नोकरीच्या चांगल्या संधी उपलब्ध होतील. यावर्षी गुरुच्या प्रभावामुळे मानसिक स्थिती मजबूत राहील. तुमच्या खाण्याच्या सवयी आणि दैनंदिन व्यायामामुळे आपण शारीरिकदृष्ट्या मजबूत राहाल. वातावरण बदलामुळे होणाऱ्या आजारातून आपण लवकर बरे व्हाल, परंतु वर्षाच्या मध्यानंतर पाठ आणि पोटदुखीचे आजार वाढतील. यावर वेळीच सावध होऊन औषध उपचार केल्यास होणारा त्रास कमी होईल. वर्षाच्या सुरुवातीला तुम्हाला भावंडांची व नातेवाईकांची साथ मिळेल. सातव्या स्थानातील गुरुच्या प्रभावामुळे पती पत्नीचे संबंध प्रेमाचे राहतील. अविवाहित मुलांचे विवाहाचे योग जुळून येतील. एप्रिल मे नंतर दुसऱ्या स्थानात गुरु आणि शनी यांच्या एकत्रित येण्यामुळे कुटुंबात सुख शांती नांदेल, परंतु मे जून नंतर मुलांना मानसिक ताण जाणवेल, त्यामुळे त्यांच्या अभ्यासावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. यासाठी मुलांची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे.